अडचण होती जागा जी आहे ती खाजगी मालमत्तेची खाजगी मालमत्ता आहे आणि म्हणून भूसंपादनाचे तिथे प्रश्न होते किंवा जे जागा मालक आहेत त्यांच्यासोबत काही चर्चा करणं देखील आवश्यक आहे परंतु पाहणी केल्यानंतर एक लक्षात आलं की अजूनपर्यंत त्या सदर जागेची मोजणी अजून झालेली नाही जुने आहे ते जुने नकाशा आपण रेफर करतोय की त्याचा आपण आधार घेतोय नव्याने मोजणीचे आदेश हे भुण, मी आज भूमी अभिलेखला आणि संबंधित विभागाला मी दिलेले आहेत आणि पुढच्या सात दिवसाच्या आतमध्ये सगळे नकाशे त्यांना मी माझ्याकडे मी सादर करायला सांगितलेले आहे नकाशे एकदा समोर आल्याच्या नंतर नक्की शासकीय जागा किती आहे खाजगी जागा किती आहे हे आपल्या लक्षात येईल आणि वाड्याची जी जागा आहे ती मला वाटतं साधारणतः दोन ते सव्वा दोन इकरच्या आसपास असावी परंतु त्या आजूबाजूचा परिसर धरून कमीत कमी पाच एक एकरची जागा आपण तिथे जिथे मूळ जागा आहे जिथे मूळ वाडा आहे त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे अशी मला वाटतं एक मागणी योग्य आहे आणि त्या अनुषंगाने जर का शासनाचे विशेष अधिकार वापरून थेट शासन खरेदी देखील करू शकतं ते खरेदी करत असताना जे जागा मालक आहे त्यांना विश्वास घेऊन आपण ते खरेदी करू शकतो किंवा जर का गरज जरी पडली तर तिथे सक्तीचं भूसंपादन देखील केलं जाईल आणि ती जागा शासनाने ताब्यात घेतली जाईल अनेक वर्ष हा विषय प्रलंबित आहे आम्हाला कुठलाही वाद करून तिथे स्मारक उभं करायचं नाही परंतु संगम मदत झालं तर योग्य आहे संगमत झालं तर चांगलं आहे परंतु सगळ्या ग्रामस्थांच्या सहमतीने सगळ्यांना सोबत घेऊन हे स्मारक तिथे उभं राहावं यासाठी शासनाकडनं सगळ्या यंत्रणा तिथे पुरवल्या जातील शासनाकडा लागेल तो निधी तिकडे दिला जाईल बाबतीची खात्री आज महाराष्ट्र शासनाच्या राज्यमंत्री म्हणून आपल्या सांगू देऊ इच्छितो एकंदरीत हे स्मारक व्हावं ही सगळ्या शिवभक्तांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन आमचे सर्व पक्षांचं विषय आम्ही सगळे बाजूला ठेवून सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही हे स्मारक आम्ही उभं करतो वाडा वाडा कुठे आहे हे हा भाग कुठे सगळा दाखवा परत जेवढे स्ट्रक्चर आहे तेवढं सगळं दाखवा त्याच्यावरती जेवढे जुने अवशेष खाली रस्ता गेलेला आहे त्याला बाजूने चित्रफिती करायचं कंपाऊंडला खाली आपलं हे मंदिर आहे चुंबेश्वर मंदिर आणि आता आपण जे मंदिर जाऊन आलो त्या इथं आपण वाडी मोबत त्याला लावू ना विशेष बाब म्हणून आपण भूसंबोधन करत असताना तर वाडी मोठला आपण ते आपण ते प्रयत्न करू वाड्यापुरती एवढीच जागा आहे की ह्यांच्या अजून पण कुठल्या जागा आहे म्हणजे ही भूमिहीन नव्हत आहे जागा घेतल्यानंतर नंतर नावाने अजून जागा आहे